जेफ्री एप्स्टीन नावाच्या व्यक्तीनं जे काही करायचं, जे काही काळे धंदे करायचे ते त्यानं केले आणि तो मरून गेला. पण त्यानं जे काही करून ठेवलंय त्या सगळ्यामुळं आता जे लोक जिवंत आहेत त्यांच्या गळ्याला फास झालेला आहे. कारण या त्याच्या एप्स्टीन फाईल्समध्ये त्यांना घर त्याच्या घरात काढलेले काही फोटोज, ईमेल्स, टेक्स्ट मेसेज जे काही काढलेलं होतं त्या सगळ्यामध्ये अनेक लोकांचे चेहरे, नावं, ते काय करत होते आणि कशा पद्धतीचं त्यांचं प्रायव्हेट पर्सनल आयुष्य होतं हे सगळं उघड झालेलं आहे, चव्हाट्यावर आलेलं आहे. कदाचित भविष्य काळामध्ये त्यांना कायदेशीर कारवाईला देखील सामोरं जाऊ लागू शकतं. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं आता मोठं नाव आलंय. काल बिल गेट्सचं नाव आलेलं होतं, आम्ही तुम्हाला सांगितलं होतं. आज आलंय मोठं नाव म्हणजे बिल क्लिंटन यांचं. अर्थात बिल क्लिंटन आणि जेफ्री एप्स्टीनचे फोटो अगोदर देखील आलेले होते, पण आता बिल क्लिंटनचे असे काही फोटो आलेले आहेत ते बघितल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडेल, दोन वेळा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष होणारा माणूस अशा पद्धतीच्या गोष्टी करू शकतो किंवा अशा पद्धतीचे आपले फोटो काढू शकतो, हे तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे जेफ्री एप्स्टीनच्या या नवीन फाईल्समध्ये ज्या हजारो फाईल्स का रिलीज झाल्यात त्यामध्ये आणखी काय काय सापडलं, कुणाकुणाची नावं आली ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. ज्यांना जेफ्री एप्स्टीनचं प्रकरण अजिबात नाही त्यांना थोडक्यात सांगतो. जेफ्री एप्स्टीन नावाचा एक अमेरिकन श्रीमंत व्यक्ती होता ज्याचे अमेरिकेतल्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या सगळ्या मोठ्या लोकांशी कॉन्टॅक्ट होते आणि या सगळ्या लोकांच्या बरोबर कॉन्टॅक्ट असलेल्या या माणसानं अनेक लहान वयाच्या मुलींच्या बरोबर लैंगिक अत्याचार केलेले होते आणि त्याच्या त्या सगळ्या कारनाम्यांमध्ये अनेक मोठे लोक देखील सामील होते असं म्हटलं जातंय, ज्याचे फोटो सध्या सोशल मीडियावर आलेले आहेत, कारण त्याबद्दलच्या ज्या फाईल्स आहेत त्या अमेरिकेमध्ये डिक्लासिफाय केल्या जात आहेत. त्यामुळं आता काल जे एकोणीस तारखेला जो महाविस्फोट होणार होता असं prithviraj_chavan यांनी सांगितलं होतं की ज्यामुळं भारतातला पंतप्रधान देखील बदलू शकतो, असं सध्या तरी काही होत नाही आहे. पण इथं एक मोठी गोष्ट होते आहे ती म्हणजे बिल क्लिंटन यांचं नाव भरपूर प्रमाणात समोर येते. जवळजवळ बाराशे मुलींच्या वरती लैंगिक अत्याचार झाले असं समजते. त्या बाराशे मुलींचे चेहरे या फोटोजमध्ये लपवलेले तुम्हाला दिसतील. त्याचबरोबर या फोटोमध्ये तुम्हाला अमेरिकेचे पूर्वीचे राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन एक बाथ टबमध्ये, एक हॉट बाथ टबमध्ये बसलेले दिसतील. त्यांच्या अंगावर कपडे नाही आहेत. त्याच्यानंतर आणखी एका पूलमध्ये ते आंघोळ करताना दिसतात, त्यांच्याबरोबर दोन मुली त्या पूलमध्ये आंघोळ करतायत. असे अनेक फोटोज बिल क्लिंटन यांचे आहेत. त्याचबरोबर जेफ्री एप्स्टीन बरोबर ते फिरतायत. जेफ्री एप्स्टीन बरोबर अनेक अतिशय पर्सनल, अगदी रात्रीच्या नाईट ड्रेसमध्ये काढलेले फोटो देखील यामध्ये तुम्हाला दिसतील. त्यामुळे हे सगळे धक्कादायक फोटो हे बिल क्लिंटन यांचे आहेत, जे अमेरिकेचे दोनदा राष्ट्राध्यक्ष झाले होते. बिल क्लिंटन यांनी आतापर्यंत असं सांगितलं होतं की मी जेफ्री एप्स्टीन बरोबर माझी ओळख होती, पण त्याच्याबरोबर माझा कुठल्याही वाईट गोष्टींमध्ये माझा सहभाग नव्हता.
तो अशा काही क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज करतोय हे देखील मला माहिती नव्हतं आणि मी जेफ्री एप्स्टीनच्या विमानामध्ये फक्त चार वेळा बसलोय. आता जो फ्लाईट डेटा रिव्हील झालाय, ज्या गोष्टी समजल्या त्यावरून कळते की बिल क्लिंटन जेफ्री एप्स्टीनच्या प्लेनमध्ये जवळजवळ सव्वीस वेळा बसले होते. अर्थात जेफ्री एप्स्टीनच्या प्लेनमध्ये जेव्हा माणूस बसतो तेव्हा तो ते सगळं करतो जे जेफ्री एप्स्टीन करायचा, असं सध्या तरी मानलं जाते. कारण जेफ्री एप्स्टीनच्या आजूबाजूला कायम या तेरा ते सोळा वर्षाच्या मुली होत्या, ज्यांची संख्या आता ज्या पीडित मुली आहेत ती जवळजवळ बाराशे सांगितली जाते. म्हणजे किती धक्कादायक गोष्ट आहे याचा तुम्ही विचार करू शकता. आता याच्यामध्ये सर्वात मोठा रोख होता की डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव कसं आहे, कारण डोनाल्ड ट्रम्प आणि जेफ्री एप्स्टीन याचे अनेक फोटो अगोदर आलेले होते, व्हिडिओज आलेले होते. त्यामुळे असं म्हटलं जात होतं की या सगळ्या फाईल्स रिलीज झाल्या तर डोनाल्ड ट्रम्पच सापडतील आणि त्यांना अमेरिकेचं राष्ट्राध्यक्षपद सोडावं लागेल. पण सध्या तरी तसं होताना दिसत नाही. ट्रम्प यांचे कोणतेही नवे फोटो अजून तरी बाहेर आलेले नाहीत आणि जर काही आले असतील तर ते जुनेच फोटो पुन्हा नव्याने आलेले आहेत. याशिवाय ट्रम्प यांचा रेफरन्स देखील कमी कमी होत गेला. त्यामुळे जी अपेक्षा या डेमोक्रॅटिक पक्षाच्या लोकांना अमेरिकेमध्ये होती की डोनाल्ड ट्रम्प यांना सत्तेवरून पायउतार करण्यासाठी ही मोठी संधी आहे आणि त्यांना आपल्याला घालवता येईल एप्स्टीन फाईल्सचा वापर करून, पण तसं होताना दिसत नाही. उलट डेमोक्रॅट्स इथं तोंडावर पडलेले आहेत, कारण बिल क्लिंटन हे डेमोक्रॅटिक पक्षाचे नेते आहेत. त्यामुळं आता डेमोक्रॅट्सचं पुढचं भविष्य काय असा प्रश्न अनेकांना पडेल. बिल क्लिंटन यांच्याबद्दल बोलताना जेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांना एक प्रश्न विचारलेला होता बिल क्लिंटन यांच्याबद्दलचा, त्यावेळी त्यांनी काय म्हटलं होतं ते तुम्हीच ऐका.
Bill Clinton.
Nice guy. Uh, got a lot of problems coming up, in my opinion, with the famous island with Jeffrey Epstein. A lot of problems.
त्यामुळे बिल क्लिंटन यांचं पर्सनल आयुष्य, प्रायव्हेट आयुष्य आणि त्यांचा एप्स्टीन बरोबरचा अनेक गोष्टींमधला सहभाग हा डोनाल्ड ट्रम्प यांना देखील अगोदर माहिती होता. ट्रम्प दोन हजार पाच सहा नंतर एप्स्टीन बरोबर राहायचं त्यांनी कमी केलं, त्याच्यामागे आणखी काही वेगवेगळी कारणं होती, पण तरी देखील ट्रम्प इथं कुठं सापडत नाहीयेत ही ट्रम्प यांच्या दृष्टीनं जमेची बाजू आहे. जेफ्री एप्स्टीन या व्यक्तीचे देखील अनेक धक्कादायक फोटो आलेत. यामध्ये अक्षरशः काही बारा किंवा दहा अकरा वर्षांच्या मुलींचे सुद्धा फोटो दिसत आहेत ज्या जेफ्री एप्स्टीन बरोबर दिसत आहेत. काही फोटो तर असे आहेत की त्या अमेरिकेच्या जस्टिस डिपार्टमेंटनं रिलीजच केले नाहीत, कारण त्यांना इतकं त्या फोटोमध्ये गोष्टी लपवाव्या लागल्या असत्या की त्यापेक्षा त्या उघडच न केलेल्या बऱ्या, अशा परिस्थितीतले अनेक फोटो आहेत. त्यामुळे हे सगळं अतिशय धक्कादायक आहे. यामध्ये आणखी कोण कोण सापडतंय तर यामध्ये काही फोटोंमध्ये michealjackson दिसतोय. आता michealjackson कशा प्रकारचा व्यक्ती होता ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मायकल जॅक्सनच्या काळात तो जिवंत असताना देखील अनेक वेळा ही गोष्ट समोर आलेली होती की त्यांना अनेक लहान मुलांच्यावर लैंगिक अत्याचार केलेले होते आणि इथं देखील जेफ्री एप्स्टीन तेच करत होता. त्यामुळे जेफ्री एप्स्टीन आणि michealjackson एकत्र असणं या गोष्टीमध्ये जास्त आश्चर्य वाटायचं कारण नाही. आश्चर्य वाटायचं कारण आहे जेव्हा एलिझाबेथ राणीचा मुलगा प्रिन्स अँड्र्यू तिथे दिसतो तेव्हा. पण प्रिन्स अँड्र्यू बद्दल देखील असे अनेक धक्कादायक खुलासे याच्या अगोदर देखील झालेले आहेत. त्यामुळं अमेरिकेच्या संपूर्ण राजकारणामध्ये आणि तिथल्या उद्योग जगतामध्ये खळबळ माजेल अशा लोकांचे याच्यामध्ये नाव आहेत. रिचर्ड ब्रॅन्सनचं नाव आहे, काल आम्ही तुम्हाला बिल गेट्सचं नाव सांगितलं होतं. त्यामुळे या सगळ्या लोकांचा एप्स्टीनशी संबंध काय होता, तो फक्त राजकीय किंवा इतर गोष्टींशी नव्हता, तर डेफिनेटली याच्यामध्ये काही क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज झालेल्या आहेत. विशेषतः बिल क्लिंटन यांचे फोटो बघून तर तुम्हाला विश्वास बसेल की ब्लिन की बिल क्लिंटन काय फक्त गप्पा मारायला एप्स्टीनकडे जात नव्हते. त्यामुळं याचा परिणाम बिल क्लिंटन यांच्या पुढच्या आयुष्यावर काय होतो ते आता बघावं लागेल. बिल क्लिंटन यांच्यासाठी राजकीय मोठी कारकीर्द आता शिल्लकच राहिलेली नाही, कारण ते स्वतः अमेरिकेचे दोन वेळा राष्ट्राध्यक्ष होऊन गेलेले आहेत. आता तिसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष व्हायचा अमेरिकेत काही नियमच नाही, म्हणजे त्यांना होताच येत नाही. त्यामुळं बिल क्लिंटन तिसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष होणार नाहीत. त्यामुळं आता त्यांना मिळवायचं असं राजकारणात काय राहिलेलं नाही, पण तरीही त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने याचा फटका बसू शकतो जर क्रिमिनल प्रोसिडिंग चालू झाल्या तर. मग इंडियाचं काय, भारताचं काय, किंवा भारताच्या महत्वाच्या नेत्यांची नावं आली वगैरे अशा ज्या बातम्या तुम्ही बघताय की चार भारतीयों के नाम वगैरे, कुणाचीही नावं या नवीन रिलीज झालेल्या जवळजवळ हरा हजार पानाच्या फाईल्समध्ये आलेली नाहीत, हे लक्षात घ्या. इथं काही लोक सांगतायत की चार भारतीयों के नाम, पीएम की कुर्सी जाएगी, असले कुठलेही थंबनेल व्हिडिओ बघू नका, ते सगळं खोटं आहे. आता सध्या तरी या दोन मागच्या अठरा आणि एकोणीस तारखेला ज्या फाईल्स रिलीज झाल्या त्याच्यामध्ये कुठल्याही भारतीयाचं नाव आलेलं नाही. त्यामुळं या अशा कुठल्याही अफवांच्यावर विश्वास ठेवू नका. prithviraj_chavan यांनी सांगितलं होतं की नाही, नक्कीच काहीतरी मोठी गोष्ट होणार आहे, पण तशी कुठलीही मोठी गोष्ट होणार नाही. आम्ही दोन तीन दिवसांपूर्वी जेव्हा व्हिडिओ केला होता त्यावेळी देखील सांगितलं होतं की या गोष्टीला खूप जास्त ओढून ताणून भारताशी जोडलं जातंय, खरं तर तितकं ताणायची गरज नाही आहे. पण तरीही आणखी काही फाईल शिल्लक आहेत, त्या आल्यानंतर काहीतरी स्फोट होतो का बघूया, असं काही लोक म्हणतील. आता जे होईल ते होईल, त्याच्या अपडेट आम्ही तुम्हाला आणि खऱ्या बातम्या देत राहू. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. या संपूर्ण मुद्द्यावरती तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.